जय श्रीराम, जय गोमाता. आज तारीख पंधरा बारा दोन हजार पंचवीस रोजी रानील फाउंडेशन अध्यक्ष रणरागिणी नेहाबेन पटेल आणि गुरुवर्य संजय काका शर्मा आज यांच्या आशीर्वादाने नंदुरबार गोरक्षकांना एक टाटा सुपर गाडी पकडण्यामध्ये यश मिळालं आहे. बघू शकतात तुम्ही, मानस पशु कल्याण अधिकारी खुशाल भोई आणि अ, विनायक चौधरी आज यांच्या माहितीवरून नंदुरबार गोरक्षकांना एक टाटा कॅरी गाडी आहे ती थांबवण्यामध्ये यश मिळालं आहे. या गाडीमध्ये शंभर ते दीडशे गोवंशाचे चामडे आहे. हे गोवंशाचे चामडे हे नंदुरबार शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून आले. आम्ही नंदुरबार शहर पोलीस स्टेशनला पी आय काय नाव रे साहेबांचे, हेमंत पाटील साहेबांना वारंवार तक्रार देत राहतो, माहिती देत राहतो की साहेब, तुमच्या हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात गोवंशाची अवैध तस्करी, हत्या चालू आहे. साहेब आमच्यावर दुर्लक्ष करत राहतात, वारंवार आमच्या सांगण्यावर कोणत्याच प्रकारचा प्रतिसाद देत नाही. आज हे शंभर ते दीडशे गोवंश हे कत्तल होऊन नंदुरबार शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून कत्तल होऊन आज इथं आम्हाला गाडी सापडली आहे. त्याच्यामुळे प्युअर देशी गोवंशाचे चमडे आहेत. कितने चमडे भैया गाडी में?
हाँ, सौ से डेढ़ सौ.
कोणते?
गाय के.
कोणते चमडे?
गाय के.
हे बघू शकतात, हे आरोपी इतके मोकाट आहे, हे गाईचे चमडे सांगायला सुद्धा घाबरत नाही. हे नंदुरबार कहाँ से भरा भैया तूने?
नंदुरबार.
नंदुरबार में कहाँ से?
मच्छी बाजार.
हे पहा, नंदुरबार मच्छी बाजारामधून यांनी हे गोवंशाचे चामडे भरलेले आहे आणि हे नंदुरबार शहर पोलीस स्टेशनच्या देखत आहे हा सर्व प्रकार. आम्ही नंदुरबार गोरक्षक असे प्रकार वारंवार उघडकीस करत राहतो, पण पोलीस प्रशासन आम्हाला याच्यावर कोणत्याही प्रकारचा ठाम निर्णय देत नाही. महाराष्ट्रामध्ये गोवंश हत्या बंदी आहे. मुख्यमंत्री साहेबांच्या कारकिर्दीमध्ये गोमातेला राज्यमातेचा दर्जा मिळाला आहे, तरी इतके रोज ढवळ्याढवळ सर्रासपणे गोवंशाची तस्करी, हत्या नंदुरबार शहरामध्ये चा चालू आहे. तर प्रशासन याच्यावर काय करत आहे? प्रशासनाने या एवढ्या सर्व विषयाची दखल घेऊन या आरोपींवर कडक शासन करावे ही नम्र विनंती. जय श्रीराम, जय गोमाता.
जय श्रीराम.
जय श्रीराम.